ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या? इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नाव पुन्हा एकदा वादग्रस्त चर्चेत आलं आहे. करमाळा विभागाच्या महिला पोलीस अधिकाऱ्यांसोबत झालेला त्यांचा फोनवरील संवाद आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता संबंधित ग्रामस्थांविरुद्ध कारवाईची प्रक्रिया सुरू झाली आहे. नेमकं प्रकरण काय, समजून घेऊया या माध्यमातून. माढा तालुक्यातील कुर्डू गावात रस्त्यासाठी मुरुम उत्खनन सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर करमाळा विभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी S D P O Anjana Krishna या घटनास्थळी दाखल झाल्या. तेथे ग्रामस्थ आणि अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक वाद झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन लावून अधिकाऱ्यांशी बोलायला दिला. फोनवर अजित पवार म्हणाले, डीसीएम अजित पवार बोल रहा हूं, ये कारवाई बंद करो, मेरा आदेश है. त्यावर अंजना कृष्णा यांनी पवारांना ओळखलं नाही आणि थेट म्हणाल्या, मेरे फोन पर कॉल करे. या उत्तरावर पवार भडकले. त्यांनी अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावत थेट व्हिडिओ कॉल केला.
देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
मैडम को कौन है?
P C M.
Sir मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है sir, nine double four
आपका नंबर नंबर दे दो ना.
sir nine double four
Nine double four
seven two six. Sir एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
एक एक मिनट जरा जरा नहीं नहीं nine one two six double seven five eight ना?
सर एक और बात बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
नाइन डबल फोर, सुनो सुनो सुनो, nine double four seven two six double eight, बराबर है?
हाँ, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
मैं दे रहा हूँ आपको,
नाही, घेतला नंबर करतील तुम्ही.
आपको कॉल आएगा,
हॅलो.
आपको कॉल आ जाएगा.
हा.
हाँ नहीं तो
का रे?
हाय या.
हाय घरी.
घटनास्थळी तब्बल तीन तास हा वाद सुरू राहिला. या घटनेनंतर अजित पवारांवर माध्यमातून जोरदार टीका झाली. त्यानंतर आता कारवाई ग्रामस्थांवर व कार्यकर्त्यांवर वळली आहे. कुर्डवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस खालील कलमानुसार गुन्हा दाखल. बी एन एस कलम तीनशे तीन दोन तीन पाच पर्यावरण संरक्षण अधिनियम नऊ पॉईंट पंधरा. फिर्यादी प्रीती प्रकाश शिंदे सत्तावीस, ग्राम महसूल अधिकारी कुर्डू. काय आरोप आहेत? तर ग्रामस्थांनी संगनमत करून तहसीलदारांची परवानगी न घेता झिरो पूर्णांक वीस आर जमिनीतून अवैधरित्या मुरुम उपसा केला. अंदाजे एकशे वीस ब्रास मुरुम, किंमत सुमारे बहात्तर हजार, परवानगीशिवाय बाहेर काढल्याचा आरोप करण्यात आला.
जमाव जमवून सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा देखील नोंदवण्यात गेला. या गुन्ह्यामध्ये बाबा जगताप, नितीन माळी, संतोष कापरे, अण्णा धाणे यांच्यासह पंधरा ते वीस ग्रामस्थांचा समावेश आहे. गावकऱ्यांचा दावा आहे की ग्रामपंचायतीच्या परवानगीने उत्खनन चालू होते, मात्र कोणतीही कागदपत्र दाखवता आली नाहीत. त्यामुळे S D P O Anjana Krishna यांनी कारवाई केली. या घटनेतून दोन मुद्दे ठळक झाले: अजित पवारांचा अधिकाऱ्यांशी फोनवरील संवाद आणि त्यातील दादागिरीचा सूर. सरकारी कामात अडथळा घातल्याबद्दल ग्रामस्थांवर दाखल झालेला गुन्हा. या प्रकरणाचा पुढचा टप्पा काय होईल हे आगामी चौकशीनंतर स्पष्ट होणार आहे.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जो धुडगूस आता Maharashtra त चालवलाय त्याचाच एक प्रत्यय आज आपल्याला करमाळ्याला आलाय. काही कार्यकर्ते तुम्हाला फोन करून सांगतात की एक ऑफिसर कारवाई करतात आणि तुम्ही त्या ऑफिसरला फोन करून धमकी देता. अतिशय शॉकिंग आहे. ती यंग ऑफिसर तुम्हाला काही प्रश्न विचारते तर ते तुम्हाला झोंबतात, त्यावर तुम्ही त्यांना आणि धमकी देता की तुझं डेअरिंगच कसं झालं, मी उपमुख्यमंत्री बोलतोय. मला असं वाटतं अजित पवारांना एक गोष्टीचं भान ठेवायला हवं की त्या I P S officer आहेत आणि त्या अतिशय उच्च शिक्षित आहेत आणि स्वतःची पातळी सांभाळून, म्हणजे खरं तर असं म्हणू नये पण पातळी सांभाळून त्यांनी वागणं गरजेचं आहे. प्रत्येकाला शहाणपण शिकवायला जातात आणि आज जे त्यांनी केलंय ते अतिशय डिस्टर्बिंग आहे. कुठल्याही प्रकारे त्या ऑफिसरला जर त्रास झाला, त्यांची बदली केली, त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांचा छळ झाला तर मात्र अजित पवार तुम्हाला आम्ही सोडणार नाही.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले N A plots, P M R D A मंजुरीसह स्वतंत्र सातबारा दस्त, कलेक्टर एन ए ऑर्डर, तीस फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.